तर हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स 24 या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे आज आपण पाहणार आहोत ही जी प्रिन्सेस कटची जी साईड कटोरी असते, तर ही साईड कटोरी म्हणजे योग्य पद्धतीने किंवा फिनिशिंगमध्ये कशी अटॅच करायची आहे आणि जो पफ आहे, जे की मी नेहमी सांगते वन टक्स मारून जो कटोरीला पफ द्यायचा, तर तो पफ कसा घ्यायचा हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला आपण पाहूयात. तर इथे मी कटिंग करून घेतलेली आहे. इथे पुढचा गळा कट करायचा बाकी आहे, तर मी आधी पुढचा गळा इथे कट करून घेते. त्यानंतर आपण अस्तरवर मेन फॅब्रिकवर अस्तर जोडून घेऊ, अटॅच करून घेऊ दोन्हीचे पण. तर चला आधी याचा गळा करूयात आधी. इकडे इकडे. तर या पद्धतीने आपण असा आकार देऊन घेणार आहे. तर हे जे माप आहे हे 3 इंच घेतलेलं आहे आणि हे जे माप आहे हे 2.5 इंच घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता, इथे हे जे माप आहे आपण 6.25 इंच घेतलेलं आहे, म्हणजे 0.25 इंच शिलाईमध्ये जाईल आणि 6 इंचची आपली पुढचा गळा रेडी होईल. तर आता आपण हे जे पुढचा गळा आहे हा आपण कट करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या पद्धतीने याला कोणताही पुढच्या गळ्याला आकार देऊ शकता ॲज your. त्यानंतर आता आपण इथे पुढचा गळ्याला आकार दिल्यानंतर हा मधला जो कट आहे हा आता आपण कट करून घेणार आहोत. तर इथे कट केल्यानंतर आता हा जो मेन फॅब्रिक आहे तर यावर आपण लगेच जोडून घेणार आहोत. हे मध्ये लगेच कट नाही केलं तरी चालेल, कारण आधी जोडून घेऊन कट केलं तरी काही एवढा फरक पडणार नाही आहे. तर त्यामुळे आपण पाहू मध्ये कट करून घेऊ किंवा जोडून घेऊ, दोन्ही पद्धतीने जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. तर चला आपण आहे ना हे जॉईन करून घेऊ आता. संपूर्ण सगळ्या बाजूने आपण शिलाई मारून घेतली आहे. तर इथे शिलाई मारून घेतल्यानंतर हा जो साईडचा उरलेला कपडा आहे हा आपण कट करून घेणार आहोत.
आता इथे साईडचा कपडा आपण दोन्हीही बाजूचा वही नको कट करून घेणार आहोत. आता इथे कपडा हा कट करून घेतल्यानंतर सेम दुसरी साईडसुद्धा आपण याच पद्धतीने रेडी करून घेऊयात. म्हणजे एकदम कट टू कट तयार करून घेतलेली आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. जर तुमची कटिंग व्यवस्थित असेल आणि कटिंग तुमची बरोबर असेल तरच तुमचं ब्लाऊज फिनिशिंगमध्ये छान येतं आणि तुमची कटिंग जर चुकली तर तुमचा सगळा ब्लाऊज पूर्ण बिघडून जातो. त्यामुळे सगळ्यात आधी एक गोष्ट नोट करायची आहे, आपली जी कटिंग आहे ती चेकआउट करून घ्यायची आहे, म्हणजे चेक करायची आहे आधी की आपली कटिंग व्यवस्थित आहे की नाही. त्यानंतर इथे आपण गळा वगैरे तुम्ही पाहिलं जसं की कट करून घेतला. त्यानंतर आता आपला हा फ्रंट जो आहे पुढचा तर हा तयार झालेला आहे. आता आपण याची जी साईड कटोरी आहे प्रिन्सेस कटची, तर ही साईड कटोरी आता आपण जॉईन करून घेणार आहोत. मेन फॅब्रिकवर अस्तर जॉईन करून घ्यायचा आहे. तर आता हा जो भाग आहे हा प्लेन दिसतोय, तर हा भाग थोडासा फिटिंगमध्ये जाणार आहे, त्यामुळं म्हणजे एवढं काही हे नाही, त्यामुळं हा भाग आपण इथे साईडलाच घेऊयात. जोडायचे हे पाहून घेणार आहोत. तर चला पाहूयात आपण, ते खालचं पडले. तर हे पाहू शकता इथे हा या साईडचा पॅटर्न आहे आणि हा या साईडचा पॅटर्न आहे. तर पहिले आपल्याला पण वरच्या साईडने जोडून घेणार आहोत. आणि पहिली एक गोष्ट नोट करायची आहे का जो पॅटर्न आपल्याला वरून जोडायचा आहे तो सगळ्यात आधी जोडायचा आहे, कारण इथे जरी थोडासा कमी जास्त कपडा जर दोन्ही साईडला जर झाला, कटिंग तुमची ओके असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम असा येणार नाही, पण जरी तुमचा कपडा इथं वर खाली जर झाला तर आहे तर ही वरची जी बाजू आहे ती आपल्याला आधी जॉईन करून घ्यायची आहे, कारण मग कपडा जरी कमी जास्त पडला तर तो कपडा आपल्याला इथे ह्या बाजूला कट करताना अंदाज येऊन जातो. हा जो कपडा आहे हा आपला जास्त ओढायचा नाहीये, एकदम व्यवस्थित म्हणजे दोन्ही बाजूने एकदम हलक्या हाताने आपल्याला खेचून धरायचा आहे, एकदम हलक्या हाताने. आणि त्यानंतर तुम्हाला या पद्धतीने जॉईन करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला कपडा इथे बरोबर एंड झालेला आहे. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते.
इथे पाहू शकता तुम्ही आपला जो कपडा आहे तो इथे बरोबर एंड झालेला आहे आणि जराही कुठे असा कमी जास्त किंवा काही कपडा उरलेला नाहीये. म्हणजे सांगायचा अर्थ हाच आहे की तुमची जर कटिंग ओके असेल ना तर तुम्हाला म्हणजे ब्लाऊजला कमी जास्त काही कुठे होणार नाही. कटिंग तुमची ओके असेल तर तुम्हाला ब्लाऊजला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर जसा आपण हा पॅटर्न जोडला आहे तर सेम याच पद्धतीने हा सुद्धा पॅटर्न जोडायचा आहे. पण त्याआधी जो टक्स एक मारायचा असतो तो टक्स मी तुम्हाला सांगते. इथे बरोबर जिथे तुम्हाला हा फुगा दिसतोय, आणि ही एक महत्त्वाची टीप आहे, इथे जो तुम्हाला मध्ये फुगा दिसतोय बरोबर ह्या मधोमध फुग्याच्या तिथे तुम्हाला टीप मारायची आहे. याचा मध्य वगैरे काही काढायचा नाही, जिथे तुम्हाला तुमचा फुगा दिसेल तिथे तुम्हाला टीप मारायची आहे. तर हे पहा, या पद्धतीने तुम्ही पाहू शकता कोणतेही कप्स न टाकता किंवा कोणतीही ट्रिक न यूज करता फक्त मध्ये एक टक्स दिला की तुमचा ब्लाऊज तुम्हाला एक योग्य पद्धतीने बसून जातो. किंवा हा जो कप आहे या कपला वेगळं काही कप्स वगैरे रेडीमेड टाकायची गरज पडत नाही. तर तुम्ही या पद्धतीने जिथे तुमचा मेन जो पॉईंट असतो, म्हणजे ज्यावेळेस आपण हा जो इथे पॉईंट घेऊन इथून जो आकार देतो तर त्या आकारावर तुम्हाला बरोबर इथे मधोमध टक्स घ्यायचा आहे. याचा मध्य वगैरे काढायचा नाहीये. तर जिथे तुमचा पफ फुगेल तिथे तुम्हाला टक्स मारायचा आहे. किंवा अजून एक महत्त्वाचं सांगते मी तुम्हाला, तर तसं जर तुम्हाला जमत नसेल तर खालून 5 इंच घेऊन, म्हणजे ह्या बाजूने इथे 5 इंच घेऊन बरोबर टक्स मारायचा आहे, 5 इंचच्या वरती टक्स मारायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला इथे जर नाही सुचलं तर तुम्ही इथून 5 इंच घेऊन टक्स मारू शकता. तर ती पण एक पद्धत आहे. तर तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही पद्धत फॉलो करू शकता. तर चला याच पद्धतीने आपण सेम बॅकचा जो पॅटर्न, दुसरा जो पॅटर्न आहे तर हा पण जोडून घेऊया. तर हा आपल्याला खालच्या बाजूने जोडायचा आहे आणि ज्या अर्थी आपली कटिंग व्यवस्थित असल्यामुळे आपला कपडा थोडासाही कमी जास्त उरलेला नाही, त्यामुळे इथेही तुमचा कपडा अजिबात उरणार नाही. तो बरोबर एकावर एक ठेवून तुम्हाला या पद्धतीने फिटिंगची टीप तुम्हाला हे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि कपडा अजिबात तुम्हाला ओढायचा नाही, एकदम हलक्या हाताने शिवून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही इथेही पाहू शकता तुम्हाला जराही कपडा एक्स्ट्रा उरलेला नाहीये, एकदम मापात आणि कट टू कट तुमचा दोन्हीही पॉईंट जे आहेत ते कट टू कट आलेले आहे. तर इथे पहा, इथे तुम्ही पाहू शकता तुम्हाला जरा सुद्धा कपडा कट करायची गरज पडलेली नाही. तर याच पद्धतीने आता इथे जर तुम्ही पाहिलं की तुम्हाला पफ कुठे आलेला आहे तर इथे तुम्ही पाहू शकता इथे तुमचा पफ आलेला आहे. त्याच हिशोबाने इथे बरोबर मध्य घेऊन तुम्हाला टक्स मारायचा आहे. तर इथे मी तुम्हाला जी दुसरी पद्धत आहे तर ती दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते. तर या पद्धतीने इथे पाहू शकता खालून 5 इंचावर बरोबर टक्स घ्यायचा आहे इथे.
तर इथे पाहू शकता तुम्ही खालून 5 इंचावर टक्स घेतल्यानंतर हवं तर तुम्ही ह्या पद्धतीने पण जॉईन करू शकता. तर आता हे पहा, पहिले आपण इथे जी ट्रिक यूज केली, या ब्लाऊजला जी ट्रिक यूज केली ह्या साईडला, तर इथे आपण पफवरून मध्य काढला होता आणि जर खालून इथून तुम्ही 5 इंच घेतलं तरीही तुमचं ते एक राईटच येऊन जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम बरोबर आणि व्यवस्थित आलेलं आहे वरच्या साईडने मोजलं तर. तर इथे तुम्ही 5 इंच घेऊन बरोबर टक्स मारू शकता. तर इथे मी टक्स मारून घेत आहे आता. तर इथे पाहू शकता तुम्ही, हे पहा हा कप्स कसा आलेला आहे, एकदम परफेक्शन आणि मापामध्ये आलेला आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर दोन्हीही पुढचे साईड फ्रंट साईड तुम्ही पाहू शकता एकदम कट टू कट आणि व्यवस्थित आलेले आहे. तर हीच ट्रिक यूज करून तुम्ही तुमचे पुढचे पार्ट जोडू शकता आणि तुम्हाला रेडीमेड जे पप्स असतात किंवा जे कप्स मिळतात तर ते तुम्हाला टाकायची जराही गरज पडत नाही. आता हे तुम्ही दोन्हीही कप्स एकदम पाहू शकता, एकदम कट टू कट आलेले आहे, जराही एकही पार्ट असा कमी जास्त कुठे काही वाटणार नाही तुम्हाला. तर आजचा जो व्हिडिओ आहे जो की मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, जी फ्रंट पार्ट जोडायची जी ट्रिक आहे ती तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर thank you so much for the watching this video.